आनंदी आनंद कडे. हे बघ बायको, मी आलो, मी आलो, हा आलो.
आलं बाई एकदाच मा बाई. बरं झालं एकदाशी आले, ती बॅग दिली तिकडे फेकून. सगळेजण मला विचारतात, तुझ नवरा कुठे गेला, तुझ नवरा कुठे गेला, तुझ नवरा कुठे गेला.
भावरा कोण म्हणे मला भावरा? मी काय भावरा दिसतो का तुला?
अहो नवरा म्हणजे हजबंड, हजबंड.
बँड कोणता बँड लावला होता ना लग्नाला डी जे बँड, आता कवर लावायचा बँड? काय नवरा घरी आल्यावर बँड लावून स्वागत करायचं काय त्याचं?
काय बाई बाई.
खाया काय खाया? मी तसाच आहे, मला भूक लागलेली आहे, काहीतरी बनव पहिला आधी मला चहा आण.
ते बरं जाऊ दे ते, मी तुमच्यासाठी नाही का चहा बनवून आणते.
खा काय खा आता. बरं तू एक काम कर, मला एक चहा आण.
हा आणते थांबा.
एक काम सांगितलं लिहिलं काही कळत नाही. चला आता आपण आहे ना थोडे मोबाईलवर व्हिडिओज बघू.
हा धरा हो चहा, डोसा येऊ.
डोसा सांबार पाहिजे मग डोशाबरोबर.
काय बोलू राहिले तुम्ही?
तूच तर आत्ता म्हणली डोसा, मग सांबार लागेल ना त्याशिवाय डोसा कसा चांगला लागेल? चहा घेतो मी पण सांबार बनव मग मस्त.
अहो मी म्हटलं चहा डोसा आणि तिथं आराम करा.
आराम
अहो म्हणजे झोपा झोपा.
सोफा, अरे अरे लग्नाचा सोफा आहे तो, तो कायला विकायचा किंवा त्याला नीट करून घेऊ आपण. लग्नाची गोष्टी नसते हे करायची बाबा, कळतं का तुला काही? मग लग्नाची आठवण आहे, कधी बरबाद झालेलं आहे ते तर कळायला पाहिजे आपल्याला. समजलं का तुला? चल.
बायरा माणूस आहे काही नाही, काय करावं बाई या माणसाला. जा बरं तुम्ही, जा बरं, जा बाहेर.
अरे मी आत्ताच तर बाहेरून आलोय, तुला कळतं का काही? मला जेवायला बनव आता. डोस्याचं नाव काढलेलं आहे तर मला डोसा पाहिजे.
असं लगेच होत असतो का डोसा? मग जा मग आता मी तांदूळ आणि ते काही भिजू घातले नव्हतं मार्केटमधून रेडीमेड डोस्याचं पीठ घेऊन या, जा जा ना. माझं तोंड काय बघू राहिले?
बेंड मला कुठं आलंय बेंड? मी ओके एकदम, मला नाही आलेलं बेंड बिंड.
अहो डोसा खायचा आहे ना, मग डोशाचं पीठ घेऊन या ना मार्केटमधून, दुकानातून.
ठोसा ठोसा मारी ना मी तुला आता, तू एकदाच म्हणलेली.
तुमच्या तर ना आता डोक्यात जाऊ नका, मी तुम्हाला गुद्दा घालीन.
फुद्दा काय असतो फुद्दा? तुला एक सांगितलेलं काम नीट करीत जाईन, तू कायला ड हे करते रे मला?
तुम्ही जा बरं परत बाहेर जा, जसं डोकं खाता घरात घरात घरी आले काय माझं डोकं खात असते नुसतं.
अरे आत्ता चालू आहे ना बाहेरून. कोण खातं कोण खातं? तू आता खाण्याचं हे केलंय ना, मला लय भूक लागलेली, तू काहीतरी बनव. डोसा म्हणलेली यार, डोसा खाऊ घाल रे माणसाला.
अहो मग डोसाचं पीठ घेऊन या ना दुकानामधून.
सीट काय गाडीला तर व्यवस्थित सीट आहे आपल्या.
तेच
काय काय झालं सीटाला, काय झालं?
खाते सीट मग जा.
सीट कुठं खात असते काय? तुला काही येडा वाटलो काय मी?
हा मग काय खायचंय तुम्हाला?
हं, डोसा
हा मग ते घेऊन या मार्केटमधून, ते सांगते तुम्हाला.
मार्केटमधून. आणि मग तू काय करणार आहे?
अहो पीठ आणा, मग मी त्याचा डोसा बनवते.
अरे सीटचा कुठं डोसा बनवत असते का? लोक मला येडं म्हणते ना, सीटाच डोसा असतो का तांदळाचा असतो त्यो?
तुम्ही वेडेच नाही तरी काय कळतंय तुम्हाला? नाही माझ्या नशिबात हे बस बैर होतं, उडून शिवून काढलंय. काय बघताय माझ्या तोंडाकडं?
बायरा नाही हा मी. बायरा जर म्हणली तोंड दात तोडून हातात देईन.
ते येतंय का बैरा?
हा खैरा काय खैरा म्हणते तू?
बैरा झाला माझा नवरा, बैरा झाला, झाला झाला बैरा माझा नवरा.